पोस्टमार्टम केलेली बॉडी त्यांच्या भावाने एक व्हिडिओ मला दाखवला होता. पूर्ण पाठीवर तिथं माराची ओळ आहे, म्हणजे काठीनं मारलेली पाठीवर, पाठीमाग, पूर्ण पायावर. मला वाटतंय माणूस म्हणून जी माणसं जगतेत त्या निर्मानुष म्हणजे इतक्या अमानुष पद्धतीनं त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे. आणि पाठीवरची ओळ तर खोटं बोलत नाहीत ना, शरीरावरचे जे व्रण आहेत ते तर खोटं बोलत नाही. वाटतं इतक्या अशा विचित्र पद्धतीनं जर मारहाण झाली असेल, इतक्या वाईट पद्धतीनं जर मारहाण झाली असेल, इतकी मारहाण झाली की ते त्या बिचाऱ्याचा जीव गमावला. एक तरुण मला वाटतं अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्याच्या वडिलांनी दगड फोडून आपल्या तिन्ही लेकरांना शिकवलं. त्यांचे दोन्ही भाऊ सांगत होते की आमचं सारखं ती स्वतः आणि त्यांचे दोन्ही भाऊ जिथं काम भेटल दगड फोडायचं तिथं जायचं आणि तिथल्या शाळेत ऍडमिशन घेऊन मला वाटतं ही तिन्हीच्या तिन्ही लेकरं स्वतः शिक्षण करायचं काम प्रतिकूल परिस्थितीत केली होती. जे त्या ठिकाणी मयत झाले सोमनाथ, त्यांनी अनेक कंपन्यामध्ये काम केले होतं. आता पीएचडी साठी सुद्धा ऍडमिशन घ्यायची होती. मला वाटतं एक गरीब होतकरू तरुण, ज्या माणसावर एक साधी एनसी सुद्धा नव्हती कधी आजपर्यंत कंप्लेंट झालेली, अशा तरुणाला इतक्या अमानुष पद्धतीनं मारहाण करणं आणि त्याच्यात त्याचा जीव जाणं हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, दुर्दैवी घटना आहे. मला वाटतंय की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी दोषी असतील मग ते कोणी का असेना त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा असं कुठलंही गैरपाऊल, कारण कायदा सांभाळायचं काम आहे, कायदा त्या ठिकाणी राखायचं काम आहे, कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी सांभाळायची पोलिसांची जबाबदारी आहे. आणि तेच पोलीस जर कायदा हातात घेऊन अशा पद्धतीने गुंडासारखी मारहाण करत असतील, मला वाटतं ते अतिशय चुकीचं आहे, गैर आहे आणि याचा करावा तेवढा निषेध. एक लक्षात घ्या, एखाद्या कुटुंबावर अन्याय झाल्याच्या नंतर त्या कुटुंबाला आधार देणं, त्या कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करणं, त्याला जर कोण राजकारण म्हणत असेल तर त्याच्यात बौद्धिक दिवाळखोरीचा तो भाग आहे.
पर्यटन पर्यटन
त्यांना म्हणजे अशा गोष्टीबद्दल बोलणं सुद्धा मला वाटतं दुर्दैव आहे. अशा पद्धतीनं ज्या अर्थी आपण राज्याचं प्रमुख म्हणून काम करतो त्या अर्थी राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था सांभाळायची जबाबदारी कुठेतरी आपली असते. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा वाईट घटना म्हणजे बीडला झालेली घटना आपण बघितली असेल, इतक्या अमानुष पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचा जीव घेतला गेला, त्यांचा खून केला गेला. त्या घटनेबद्दल आणि इथली परभणीची घटना ज्या पद्धतीनं पोलिसांनी लाठीचार्ज करून पूर्ण शरीरावर म्हणजे भाग कुठला शिल्लक नाही त्या तरुणाचा, वळण असलेला, इतक्या अमानुष पद्धतीनं लाठीमार करून त्याचा जीव घेतला असेल. आणि ह्या घटनेकडे आपण संवेदनशीलतेनं न बघता जर ह्याला कोण म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने हिनावत असेल, मला वाटतं तो त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचा आणि संवेदनहीनतेचा हा पुरावा आहे.
बीड आणि परभणीची घटना घडली, कोणाचा फेल्युअर आहे असं वाटतं तुम्हाला नेमकं?
निश्चितपणे कायदा सुव्यवस्था राखायचं काम सरकार या नात्यानं त्या ठिकाणी गृहमंत्र्यांचं असतं आणि त्या गृहमंत्र्याच्या अखत्यारीत येणारे पोलीस, मला वाटतं त्यांची ही जबाबदारी आहे. आपण बघितलं असेल, जर आपण बघितलं असेल इथं एखादी घटना घडली, ही घटना घडल्याच्या नंतर जे कोणी दोषी असतील त्यांना ठीक आहे शासन करणं, त्यांच्यावर केसेस दाखल करणं, त्यांना गजाआड करणं इथपर्यंत समजू शकतो, पण त्यांना ताब्यात घ्यायचं आणि हा तर पोरगा निश काहीच नाही घेऊ, त्याच्यावर साधी एनसी पण नाही, त्याचं काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे, ते बिचारा शिक्षण करून प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकलेलं पोरगा आहे, त्याचं कुटुंब चालवतंय. मला वाटतं अशा पद्धतीनं त्यांना मारहाण करायची आणि त्याचा जीव घ्यायचा, हे कुणाचं फेल्युअर आहे? फक्त ह्याचा विचार करणं गरजेचं आहे, ह्याचा तपास करणं गरजेचं आहे. आणि जे कोणी दोषी असतील, माझं आता याच्यात राजकीय बोलण्यापेक्षा माझं स्पष्ट म्हणणं आहे की ठीक आहे, प्रशासन म्हणून जर आपली काही चूक झाली असेल तर ती मोठ्या मनानं स्वीकारली पाहिजे आणि जे कोण दोषी असतील त्याच्यावर शासन केलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशी घटना घडणार नाही. याची दक्षता मला वाटतंय एक सुज्ञ राजकारणी म्हणून प्रत्येक राजकारण्याची आहे, पदावर असणाऱ्या व्यक्तीची आहे, पद ग्रहण करणाऱ्या माणसाची आहे, ती त्यांनी पार पाडावी.
आ, न्यायालयीन चौकशी घोषित झाली सरकारकडून, मात्र प्रत्यक्षात आजवर सुरू झाली नाही. आता तुम्ही आ, खासदार आहेत, संजय जाधव खासदार आहेत, पुढचा आंदोलन किंवा त्याची आवाज लोकसभेपर्यंत उचलणार का?
निश्चितपणे ह्या घटनेच्या बाबतीत जर सरकारनं त्या ठिकाणी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही किंवा सरकार बोललं एक आणि वागलं एक, तर निश्चितपणे बंडू बॉस असतील ह्या भागाचे खासदार, मी असेल, कारण ती जो हे जो सूर्यवंशीचं कुटुंब आहे ते रामलिंग मुदगड म्हणून माझ्याच मतदारसंघामध्ये निलंगा तालुक्यात गाव येत आहे, तिथलं ते मूळचे आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी ती परभणीला आलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे एक माणूस म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत आहेत आणि ताकदीने सोबत आहेत.